नमस्कार भावांनो, आपल्या भावाचं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्याला ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा. मराठी माणूस आहे, आपल्याला पुढे न्या. तर आज एकदम खतरनाक फॉन्ट तुम्हाला देणार आहे, तो म्हणजे डी जी फॉन्ट आहे, INFINITY FONT आहे. आत्तापर्यंत तुम्हाला कोणी दिला नसणार आहे, यूट्यूबवरती आता सध्या कुठंच उपलब्ध नाही आहे. मी तुम्हाला फॉन्ट देणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे, तो टाका आणि इन्स्टॉल करा. पेड फॉन्ट आहेत, मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. तर ठीक आहे, आपण फोटोशॉपच्या मेन पेजवरती आलो आहे, होम पेजवरती. ठीक आहे, क्रिएट न्यू करू. साईज ठेवू दहा इंच बाय दहा इंच. रिझॉल्युशन तुम्ही बहात्तर ठेवू शकता, एकशे अठरा ठेवू शकता, तीनशे ठेवू शकता, काही विषय नाही. पण सध्या साधी आपण बहात्तर is okay किंवा एकशे अठरा ठेवू. ठीक आहे, क्रिएट करू. तर हा आपण कॅनव्हास घेतला दहा इंच बाय दहा इंच. Okay done. तर आपल्याला सुरुवातीला एक बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. फाईल करू, ओपन करू, बॅकग्राऊंड घ्यायचं. आता बॅकग्राऊंड आपण सध्या मोशन ब्लर, ओके, या बॅकग्राऊंडला घेऊ. याचं स्केल वाढवू, शिफ्ट दाबून तुम्ही याचं स्केल वाढवू शकता जसं पाहिजे तसं. Okay done. मला जरा याला डार्क करायचं आहे, सो मी कंट्रोल जे दाबून आधी डुप्लिकेट करून ठेवणार आणि याच्यानंतर फिल्टरमध्ये जाऊन ब्लरमध्ये जाणार, गॉशन ब्लर किंवा रेडियल ब्लर या दोघांपैकी काही पण यूज करू शकता. अमाऊंट ठेवू पंधरा. Okay done. ह्याचा आपण ओव्हरले जसं पाहिजे तसं करू शकतो. मल्टिप्लाय, लिनियर ब्लर, डार्कर आपल्याला सध्या ठेवायचं आहे. ओके, सॉफ्ट लाईट एकदम खतरनाक झालेले आहे. आपण याला थोडा नॉईज देऊ, फिल्टरमध्ये जाऊ, नॉईज आणि ॲड नॉईज, थोडासा अजून वाढवू. ओके, याने काय तो एक टेक्स्चर येतो, एक ग्रेन तयार होतो त्याच्यावरती. तुम्हाला सध्याच्या दिसणार नाही, पण जेव्हा तुम्ही प्रोफेशनल बॅनर बनवाल तुम्हाला त्याची गरज पडेल. ठीक आहे, आपण स्टार्टिंग करू फॉन्टला, टेक्स्ट घेऊ टाकून. आज जो आत्ताचा जो फॉन्ट आहे तो डी जी झिरो सिक्स, याचा स्केल वाढवून ठेवू आपण. खतरनाक फॉन्ट आहे, मी आता सर्वीकडे हाच उपयोग करतोय, सर्वजण मला मागतात फॉन्ट. आपण यूट्यूबला हा अपलोड केलेला आहे. तर भावाचा एका भावाची कमेंट आली होती, शिवम भावाचं नाव आहे, तर त्याची कमेंट होती की त्याचं नावसुद्धा तुम्ही एडिट करा. ठीक आहे, चालेल, भावाचं नाव आपण एडिट करू. भावाचं नाव आहे शिवम.
Okay done. Shivam नाव आपण याच्यावर टेक्स्ट केले, याला जरा स्केल वाढवू. ओके, आणि आडनाव आपण टाकू, किंवा त्याने आडनाव तर नाही टाईप केलं तर आपण सागर, अजून एक मुलाचं नाव ज्यांनी कमेंट केलं होतं, शिवम आणि सागर या दोघांचे नाव आपण याच्यात ॲड करू. या दोघांनी आडनाव नाही टाईप केलं सांगितले, काय विषय नाही, त्यामुळं आपण या दोघांचं सेपरेट सेपरेट नाव घेऊ, शिवम आणि सागर. ठीक आहे, आता सुरुवातीला आपल्याला याला टेक्स्चर इफेक्ट द्यायचा, text effect, drop shadow effect. F एक्सवर जाऊन ड्रॉप शॅडो आपण केलं. त्याच्यानंतर ॲपॅसिटी थोडी अजून वाढवू, डिस्टन्स अजून थोडं वाढवू आणि अँगल नेहमी राईट किंवा लेफ्टकडे वळवायचा. ओके, आपला अँगल वगैरे वळवलेला आहे, साईज वगैरे ओकेमध्ये ठेवलेली आहे. ओके करून टाकू आणि कंट्रोल आणि अल्ट दाबून या दोघांना same as it is copy करून घेऊ. झालेला आहे आपला टेक्स्ट बॅकग्राऊंड सकट, टेक्स्ट इफेक्ट सकट. ठीक आहे, आता आपल्याला याला क्लिप्स करायचे जेणेकरून आपली जी कॅलिग्राफी आहे ती एकदम खतरनाकरीत्या कॅलिग्राफी दिसेल. ठीक आहे, शो शोसाठी आपल्याला कॅलिग्राफी करायची आहे. शिवम खतरनाक, एक नंबर. हा फॉन्ट मी सगळीकडे यूज करतो, मी डिझाईनसुद्धा करतो, बॅनरसुद्धा करतो. ठीक आहे, शिवम मला परफेक्ट वाटला. ठीक आहे, आपण ठीक आहे हे याला नाव ॲड केलेले आहे शिवम, झाले. सेम ॲज it is सागरलाही आपण ग्लिप्स टाकू. विंडोजमध्ये जाऊ, ग्लिप्समध्ये जाऊ आणि सागर. ठीक आहे, भरपूर प्रकारचे यांनी इथं टाईप दिलेले आहेत, ज्यांनी कॅलिग्राफी एकदम खतरनाक होते. आ नाद ओकेच, हा एक खतरनाक दिसतोय. हो हो नाद. शिवम आणि सागर हे एक यूज करू शकता किंवा मला हा एक आवडलेला हा एक यूज करू शकता, शिवम आणि सागर. ठीक आहे, आपण सध्या हा एक यूज करू, याला इथं ठेवू, प्लेस करू. ओके, आता हे ग्लिप्स बंद करू. त्याच्यानंतर या दोघांना सिलेक्ट करू, शिफ्ट दाबून या दोघांना सिलेक्ट केले. एका अँगलवरती आपण क्लिक करू, राईट क्लिक करू, स्क्रू हे ऑप्शन चूज करू आणि ह्याचा अँगलने ड्रॅग करू थोडं वर, नाद. ओके, आणि खालनं सुद्धा थोडंसं खाली ड्रॅग करू. डन. शिवम आणि सागर एकदम परफेक्टलीरित्या खतरनाक नाव, एकदम कॅलिग्राफी जसं कोणा कोणीही तुम्हाला देणार नाही अशी कॅलिग्राफी तयार झालेली आहे. ठीक आहे, आपण मागच्या ठीक आहे, आता याला यसला पण माग मागच्या वेळेसारखं आपण जरा चेंज करू. ठीक आहे, भावानं ढीक प्रेम द्या. तुम्हाला हे फॉन्ट मी फ्रीमध्ये देतोय, फ्रीमध्ये देतोय. हे सर्वकडे तुम्हाला पेड भेटेल. भावाला फक्त ढीक प्रेम द्या. आणि पाच के सबस्क्रायबर झाल्यावर पाच के सबस्क्रायबर झाल्यावर भाऊ तुम्हाला शंभर infinity font, infinity plus D G font, शंभर infinity plus D G font फ्रीमध्ये देणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. फक्त पाच के सबस्क्रायबर आपले कंप्लीट करून टाका. ओके, आता शिवम आणि सागर ओकेमध्ये जण झालेलं आहे आपल्याला परफेक्टलीरित्या यांचे नावं प्लेस झालेले आहे. तुम्हीही कमेंट करून सांगा तुम कुठलं नाव आता एडिट करायचं, कुठलं नाव आपल्याला टाकायचं आहे. मी त्या नावाचा व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल, काही विषय नाही. तर ठीक आहे, भावानं ढीक प्रेम द्या, सपोर्ट करा. मागच्या वेळेस प्रथमेश सूर्यवंशीने आपल्याला कमेंट केली होती, त्यांचंही आपल्याला बॅनर आपण ब हे डिझाईन आपण बनवून दिलेली आहे, नावाची टेक्स्ट. तो हाही INFINITY FONT तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे, चेक करा, पाहून घ्या. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण हे आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या आज सध्याच्या डिझाईनमध्ये आपण टाकून ठेवू, काही विषय नाही. हे आपण कॉपी करू, as it is drag करू आणि आपल्या डिझाईनमध्ये आपण टाकून देऊ. नाद शिव आणि सागर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खतरनाक कॅलिग्राफी आहे. तुम्ही वेडिंगमध्ये जास्त करून ही कॅलिग्राफी यूज करतात, वेडिंग किंवा बर्थडे डिझाईन असो तर त्याला कॅलिग्राफी म्हणून लोगो डिझायनिंगमध्ये हा जास्त करून यूज करतात. तर तुम्हाला मी फ्रीमध्ये दिलेला आहे कॅलिग्राफी. डी जे किती झिरो सिक्स नाव आहे या फॉन्टचं. न्यू आहे, एकदम खतरनाक आहे फॉन्ट. ठीक प्रेम द्या या व्हिडिओला, सपोर्ट करा आणि कमेंट करून सांगा की आता नेक्स्ट कुठला व्हिडिओ करायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी अजून तुम्हाला वेदांत बावदाने ह्याचंसुद्धा इन्फिनिटी एकदम खतरनाक इन्फिनिटी calligraphy फॉन्ट, याला भरपूर ढीक प्रेम दिले तुम्ही. हा फॉन्ट मी सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर वेदांत बावदाने, अजून हा एक बावदाने नाव जे लिहिलेले आहे त्याचं पण सुद्धा INFINITY DG FONT येतो, तोही तुम्हाला दिलेला आहे मी. तर तुम्ही फक्त चेक करा व्हिडिओमध्ये आणि मला कमेंट करून सांगा की नेक्स्ट तुम्हाला इन्फिनिटी किंवा डी जी फॉन्ट कुठला पाहिजेत. ठीक आहे, धन्यवाद. भावाला ठीक प्रेम द्या, पुढे ने.